नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर मोठा हल्ला, तर केलेल्या कर्माचे फळ आता फुटायला लागलेले आहे. काय आहे प्रकरण, जनतेने का दाखवला रुद्र अवतार, पाहूयात मित्रांनो सविस्तर. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्राचे राजकारण करत असताना देवेंद्र फडणवीस यांनी राजकारणाचा चिखल केला आहे, हे तेवढंच सत्य आहे. तर फडणवीसांच्या मोठ्या चुकामुळे महाराष्ट्रात भाजप अडचणीत आलेला आहे. देवेंद्र फडणवीसांची पहिली चूक म्हणजे बाळासाहेबांनी स्वतः रक्ताचं पाणी करून उभी केलेली शिवसेना ही एकनाथ शिंदेने जरी फोडली असली तरी त्यामागे चेहरा मात्र देवेंद्र फडणवीस आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी दोन तुकडे करण्याचं काम अजित पवारांनी जरी केलं असलं तरी चेहरा मात्र देवेंद्र फडणवीसचा आहे. जालना येथे सुरू असलेल्या मराठा उपोषण आंदोलनकर्त्यावर लाठीचार्जचे आदेश देवेंद्र फडणवीसांनी दिले, त्यामुळे महाराष्ट्राला फडणवीस लागलेला कलंक आहे, अशी शब्द उद्धव ठाकरेंनी देखील काढली आहेत. त्यामुळे जनता सातत्याने फडणवीसांचा विरोध करत आहे. जिथे जिथे फडणवीसांचा ताफा तिथे तिथे जनता आक्रमक होत काळे झेंडे दाखवत आहे. तर तुम्हाला काय वाटते, खरंच फडणवीसांनी महाराष्ट्राचं राजकारण नासवले का? कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.